मित्रांनो, आज तुमच्या समोर मी कविता सादर करणार आहे. ओरिजिनल कविता ही माझी नाही, ओरिजिनल कविता ही हिंदीमध्ये होते. त्याचं रूपांतर Naryan surve यांनी मराठीमध्ये केलेली आहे. कविता खूप सुंदर आहे. तुम्हाला ही कविता आवडली तर सर्व श्रेय या नमूद केलेल्या लोकांचं आहे. चालू करतो. हंबरून वासराले चाटी जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, व दिसती माझी माय. आया बाया सांगत होते होतो जवा ताना, दुष्काळात मायेच माझे आटला होता पाना. पिठामधी पिठामधी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामधी दिसती माझी माय. कन्या काट्या याचा यला माई जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्या ओ काट्या कुट्यालाही तिचं मानत नस पाय, तवा मले काट्यामध्ये दिसती माझी माय. बाप माझा रोज लावी मायेच्या माग टुमणं, पास झालं शिक्षण आता हाती घेऊ दे काम. शिकून शान शिकून शान कुठं मोठा मास्तर होणार आहे, तवा मले मास्तर म्हणजे दिसती माझी माय. दारू पिऊन मायेला मारी जवा माझा बाप, थर थर कापे आणि लागे तिला थाप. कसायाच्या कसायाच्या दावणीला बांधली जशी गाय, तवा मले गाईमध्ये दिसती माझी माई. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्या आलं पाणी, सांग म्हणे राजा कवा दिसल तुझी राणी. भरल्या डोळ्या भरल्या डोळ्या कवा पाहिल दुधावरची साय, तवा मले साई म्हणजे दिसती माझी माये. म्हणून म्हणतो आनंदाने भरावी तुझी वटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. तुझ्या चरणी तुझ्या चरणी ठेवूनी माया धरावं तुझं पाय, तवा मले पायीमध्ये दिसती माझी माय. हंबरून हंबरून वासराले चाटी जवा गाय. धन्यवाद.